शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे उत्तर भारतात एक नव्याने डब्ल्यू डी सरकतोय थोडं राजस्थान गुजरातच्या दरम्यान नव्याने वातावरण तयार होतंय श्रीलंकेच्या दक्षिण टोकाला जरी कमी दाब असला तरी टो एकूणच दक्षिण भारतातील कमीदाब हा भा, कमजोर झालेला आहे त्यामुळे या सर्व पार्श्वभूमीवर अंदाजात काही बदल होतो का हे आपण बघणार आहोत सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश आहे आणि कुठल्याही प्रकारची ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज नाही हलकीशी थंडी रात्री आणि सकाळी असते मात्र एकूणच तापमान सध्या नियंत्रणामध्ये आहे राजस्थान आणि गुजरातवर हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होते आहे मात्र याच दरम्यान उत्तर भारतात एक नव्याने डब्ल्यू डी सरकत असल्यामुळे यदा कदाचित पंजाब हरियाणा दिल्ली उत्तर प्रदेश जम्मू काश्मीर लेह लद्दाख उत्तराखंड या राज्यांमध्ये पावसाची आणि बर्फवृष्टीची शक्यता वाढते आहे गेल्या काही दिवसामध्ये आपण असं बघितलेलं आहे की साधारणपणे आपण जास्त दिवसाचा अंदाज बघतो आणि तो अंदाज बदलत जातो आणि मग बदललेला अंदाज सांगणं थोडं कठीण जातं कारण त्यामुळे मॉडेलवरील विश्वासही कमी होतो म्हणून आपण आता केवळ तीन दिवसाचा अंदाज मात्र जास्त मॉडेलचा आपण बघणार आहोत आपण बघतो की हे जे मॉडेल आहे हे वाऱ्या संदर्भातला विंड म्हणजे हवे संदर्भातला आहे आणि साधारण एकशे पन्नास हेक्टापासकलचं विन फोरकॉस्ट हे आहे आपण याच प्रकारचं पावसासंदर्भातलं मॉडेल देखील बघत असतो सध्या मध्य भारतावर एक अंटी स सर्क्युलेशन म्हणजे उच्च दाबाची चक्राकार स्थिती आहे त्यामुळे मध्य भारतावर कुठेही पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही परंतु थोडं राजस्थान गुजरात या ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि थोडं पावसाळी वातावरण काही प्रमाणामध्ये बिहार किंवा पश्चिम बंगालच्या दिशेने तयार होऊ शकतं असा अंदाज आहे आपण पाच तारखेला देखील बघतो की अँटी सर्क्युलेशन जे आहे ते थोडं कमजोर होत आहे परंतु तरी देखील चार तर पाच तारखेला या ठिकाणी फार पाच तारखेला फारसं वातावरणात बदल नाही सहा तारखेला देखील विशेष बदल आपल्याला भारतीय हवामानात हो दिसत नाही परंतु नव्याने एक डब्ल्यू डी भारताच्या दिशेने सरकू शकतो असं संभाव्य या मॉडेलच्या पश्चिमी भागातून म्हणजेच पाकिस्तान अफगाणिस्तानच्या दिशेने दिसत आहे हे देखील जे एफ एस मॉडेलचाच एक पावसाचं मॉडेल अंदाज देणारं मॉडेल आहे मध्ये दाखवला जातो आणि आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डीचा प्रभाव चार तारखेला राहण्याची शक्यता आहे पाच तारखेला या मॉडेलने उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डीची शक्यता व्यक्त केलेली आहे हलका डब्ल्यू डी सहा तारखेला राहण्याची शक्यता आहे आठशे पन्नास हेक्टापासकल विंडच्या बरोबरीने पावसाचा अंदाज देणारं हे अतिशय महत्वाचं मॉडेल आहे उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डीचा प्रभाव दाखवला जातोय पाच तारखेला मात्र या डब्ल्यू डीचा प्रभाव उत्तर भारतात वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे सहा तारखेला देखील उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी राहील असाच अंदाज अजून कायम राहणार आहे आपण बघतो की उत्तर भारतामध्ये चार तारखेला देखील डब्ल्यू डीची शक्यता एम डब्ल्यू पॉडेलने व्यक्त केली आहे शिवाय राजस्थान दिल्ली पंजाब हरियाणा उत्तर प्रदेशचा काही भाग उत्तराखंड जम्मू काश्मीर लेह लद्दाख या सर्व भागात बर्फवृष्टीची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे पाच तारखेला देखील आपण हीच शक्यता थोडी उत्तरेला सरकताना बघतो मात्र उत्तर भारतात बर्फवृष्टीसाठी अनुकूल वातावरण पाच तारखेला देखील आहे सहा तारखेला मात्र या मॉडेलने थोडा प्रभाव कमी होतोय असं दाखवलेलं आहे आपण एकूणच या मॉडेलमध्ये बघतो आहोत की नंदुरबार आपण एकूणच या मॉडेलमध्ये बघतो मालेगाव नाशिक अहिल्यानगर पुणे सातारा सांगली हा जो सह्याद्रीच्या पर्वतरंगाच्या आजूबाजूचा भाग आहे या ठिकाणी थोडं थंडीचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे उर्वरित भागात मात्र वीस अंशापेक्षा अधिक तापमान असल्यामुळे त्या ठिकाणी थंडीचा फारसा प्रभाव जाणणार नाही जसा डब्ल्यू डी पुढे जाईल तसं महाराष्ट्रातील तापमान काही अंशांनी घसरण्याची शक्यता राहील त्यामुळे आपण बघतो की बीड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जळगाव मालेगाव नाशिक या ठिकाणी दोन तीन टक्क्याने तापमान घटत आहे आणि याचाच अर्थ जे सी डब्ल्यू डी उत्तर भारतातून बर्फवृष्टी करून पुढे सरकतील आणि उत्तरेकडून वारे महाराष्ट्रावर येतील तेव्हा मात्र आपल्याला काही अंशाने थंडीत घट झालेली बघायला मिळेल आणि त्यामुळे फेब्रुवारी जसा जानेवारी तीव्र उष्णतेचा जा ठरला जसा जानेवारीमध्ये सरासरीपेक्षा अधिक उष्णता राहिली तशीच फेब्रुवारी देखील उष्णता सरासरीपेक्षा जास्तच राहणार आहे परंतु त्यातले त्यात थोडी तापमान हे नियंत्रित ठेवण्याचं काम ह्या डब्ल्यू डी करून आलेले वारे करणार आहेत आपण साधारण लांब पल्ल्याचा दहा दिवसापर्यंत म्हणजे दहा तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहेत दक्षिण भारतामध्ये मात्र कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाही आणि या परिस्थितीत मध्य भारतावर तर पावसाची शक्यता देखील नाही त्यामुळे एक साधारणपणे आपल्याला असं दिसतं आहे की सध्या तरी मध्य भारतावर कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही आपण इथे बघतो की महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती दाखवली जाते हलक्या अतिउंचीवरचे आहेत परंतु पावसाच ते अनुकूल नसतात आपण एकूणच बघतो की चार तारखेला देखील महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारे पावसाळी वातावरण तयार होणार नाही पाच तारखेला देखील महाराष्ट्रात कुठेही ढगाळ परिस्थिती किंवा विशेष पावसाळी वातावरणाचा कोणताही अंदाज ई सी एम डब्ल्यू पडले दाखवलेले नाही आपण तीन दिवसाचा अंदाज बघायचं ठरवलेलं आहे साधारण आपण सहा तारखेला देखील बघतो की कोणत्याही प्रकारे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये आपल्याला दिसत नाही साधारण बारा ते चौदा अंशी काही वेळेस दहा अंश शेल्शियसपर्यंत तापमान घसरण्याची शक्यता आहे साधारणपणे एक हजार दहा ते एक हजार बारा हेक्टरपासूनपर्यंत हवेचा दाब या दरम्यानच्या काळात राहण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा